हे खास नवोदयच्या विद्यार्थ्यांसाठी. लहान लहान आहात तुम्ही, लहान लहान आहात तुम्ही, स्वप्न तुमचे उंच भरारी घेण्याचे. स्वप्न पूर्ण करणार आहेत आई वडील आणि शिक्षकांचे. यश मिळाल्याचा आनंद नेमका काय असतो हे तुम्हाला तर ठाऊकच नाही. बाळांनो, माझ्या बाळांनो, अभ्यासाशिवाय पर्याय नाही. तुमचे वय हे खेळण्याचे, दंगामस्ती करण्याचे. याच वयात शिकत आहात धडे तुम्ही भविष्याचे. आज तुम्ही करा फक्त अभ्यास आणि अभ्यास. मनाला सांगा एकच ध्यास, फक्त अभ्यास आणि फक्त अभ्यास. तुम्ही लहान लहान बालकं नाहीत तर तुम्ही भविष्य आहात या देशाचे. आजचा अभ्यास ठरवणार आहे कर्तृत्व तुमच्या भविष्याचे. आज चुकलेलं उद्या परत चुकणार नाही याची काळजी घ्यायची आहे आणि आता मैत्री फक्त अभ्यासाशी करायची आहे.